धुळ्यात राज्यस्तरीय शालेय मुलींच्या खो खो क्रीडा स्पर्धेचं मान्यवरांच्या हस्ते शानदार समारंभात उद्घाटन संपन्न. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या वतीनं जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे मार्फत आयोजित राज्यस्तरीय शालेय मुलींच्या खो खो क्रीडा स्पर्धा सन दोन हजार चोवीस ते पंचवीसचे उद्घाटन येथील गरुड गरुड क्रीडा संकुलात आमदार अनुप भैया अगरवाल, जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर यांच्या हस्ते शानदार समारंभात संपन्न झाले. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे, क्रीडा अधिकारी रेखा पाटील, धुळे जिल्हा खो खो असोसिएशनचे अध्यक्ष पंढरीनाथ बडगुजर, सचिव अनिल संचेती, महानगर खो खो असोसिएशनचे अध्यक्ष कमलाकर अहिरराव, सचिव भरत ठाकूर, राज्य क्रीडा मार्गदर्शक खो खो राजेंद्र सापते, राज्य क्रीडा मार्गदर्शक संतोष वाबळे, महानगर खो खो संघटना प्रतिनिधी नागेश माडीकर, सेवानिवृत्त तालुका क्रीडा अधिकारी गुरुदत्त चव्हाण आदी उपस्थित होते. आमदार अनुप भैया अगरवाल खेळाडूंना संबोधित करताना म्हणाले की, आज धुळ्यात राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा होत आहे, ही धुळे जिल्ह्यासाठी अतिशय अभिमानाची बाब आहे. अशा स्पर्धेमुळे जिल्ह्यात खो खो खेळाचे चांगलेच खेळाडू निर्माण होऊन त्यांना चालना मिळणार आहे. तसेच खो खो स्पर्धेसाठी सर्वात जास्त पदकं ही धुळ्याला मिळतात, ही धुळे जिल्ह्यासाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे येत्या काळात खो खो खेळाच्या येऊ घातलेल्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धा ही धुळे जिल्ह्यात घेण्यासाठी केंद्रीय क्रीडा मंत्री यांना निवेदन देण्यात येईल, असं त्यांनी सांगितलंय. जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर म्हणाले की, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय धुळे यांच्या संयुक्त विद्यमाने धुळे जिल्ह्यात राज्यस्तरीय शालेय मुलींच्या खो खो क्रीडा स्पर्धा आयोजित केल्यात. यासाठी राज्यातील आठ विभागातील खेळाडू उपस्थित झाले. खो खो हा खेळ अतिशय वेगवान असा क्रीडा प्रकार आहे. यामध्ये मानसिक व शारीरिक क्षमतेचा कस लागतो. त्यामुळं सर्व खेळाडू मुलींनी आपापली क्षमता, खेळाची क्षमता दाखवून आपल्या राष्ट्रीय स्पर्धेसाठी निवड होण्यासाठी प्रयत्न करावे. तसेच या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत सोयी सुविधांबाबत काही अडचणी असल्यास त्या आयोजकांच्या निदर्शनास आणून द्याव्यात, जेणेकरून त्या दूर केल्या जातील. निवड समितीच्या सदस्यांनी राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत खेळाडूंची निवड पारदर्शकपणे करावी. त्याचप्रमाणे दोन दिवसीय राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धेत खेळाडूंचे क्रीडा नैपुण्य दाखवण्यासाठी जिल्ह्यातील शालेय विद्यार्थ्यांना क्रीडा स्पर्धा बघण्यासाठी बोलवण्याच्या सूचनाही त्यांनी आयोजकांना दिल्या. कार्यक्रमाचं प्रास्ताविक जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे यांनी तर सूत्रसंचालन योगेश्वरी मिस्त्री यांनी केलंय. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते ऑलिम्पिक पदक विजेते स्वर्गीय खाशाबा जाधव तसेच खो खो फेडरेशन ऑफ इंडियाचे स्वर्गीय लेफ्टनंट भाई नेरुरकर यांच्या प्रतिमांचं पूजन तसेच दीप प्रज्वलन करून स्पर्धेची सुरुवात करण्यात आली. यावेळी या स्पर्धेसाठी आलेल्या खेळाडूंना शपथ देऊन स्पर्धा सुरू करण्यात आली. या स्पर्धेसाठी पुणे, लातूर, अमरावती, मुंबई, नागपूर, कोल्हापूर, छत्रपती संभाजीनगर व नाशिक या आठ विभागातील खेळाडू, कोच, व्यवस्थापक सहभागी झाल्यात. या स्पर्धेस नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.